नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, हसत हसत एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर कालचे स्टेटस रात्री टाकलेले सगळ्यांनी पाहिलेच असतील. तर बघा, अजून कोणी राहिला असेल तर, नाहीतर मग तुम्हाला रेट हा वाढवून देऊ. तुम्हाला काही हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. सगळ्यात पहिल्यांदा सांगते उपाय आणि नंतर दाखवते तुम्हाला न्यू प्रोडक्ट्स मी. तर धनवृद्धीचा चमत्कारी उपाय, शुक्रवारी करायचा उपाय, म्हणजे आजच करायचा उपाय तुम्हाला सांगते. असा तर कोणत्याही शुक्रवारी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. काय करायचं आहे, सर्व कामं रात्री आवरल्याच्या नंतर आता आपण झोपणार आहोत त्या टायमिंगमध्ये एक मातीची, पितळेची किंवा तांब्याची ताटली घ्यायची आहे किंवा डिश घ्यायची आहे किंवा ताम्हण घ्यायचं आहे. जे काही तांब्याचं तुमच्याकडे डिश टाईप असेल, पितळेचं असेल नाही तर मातीचं असेल, ते घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये खाली एक कुंकानं स्वस्तिक काढायचं आहे. थोडंसं पाण्यानं स्वच्छ करून घ्यायचं आहे, थोडंसं गंगाजल त्याच्यावर शिंपडायचं आहे आणि कुंकानं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिकाच्या मध्ये 4 टिंब देऊन व्यवस्थित स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यावर एक मूठभर तांदूळ त्याच्यावर टाकायचे आहेत. अगदी जर नसेल, छोटंसं डिश असेल तर एक चमचाभर टाकले तरीही चालतील, ते अखंड असावे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक चिमट हळद टाकायची आहे आणि त्याच्यावर एक चमचा दूध टाकायचं आहे. नंतर ते थोडंसं बोटानं कालवायचं, श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी मंत्र म्हणत ते थोडंसं कालवायचं, व्यवस्थित ठेवायचं आणि त्याच्यावरती मातीच्या पंतीमध्ये तुपाची वात किंवा तुपाचा दिवा हा लावायचा आहे. एवढंच करायचं आहे. त्याच्यानंतर ती ताटली, तो दिवा या सगळ्याला हळदी कुंकू, फूल, अक्षदा, उदबत्ती ओवाळून त्याची पूजा करायची आहे आणि समोर बसून श्रीम ब्रिझीचा जेवढ्या वेळा तुम्हाला जमेल तो जप करायचा आहे आणि हळदी कुंकू लावून फुलं वाहून त्याची पूजा करून माता लक्ष्मीला विनवणी करायची आहे की माझ्या घरात ये आणि माझ्या घरी हे स्थिर राहा. दार लावलेलं नसावं जोवर तुमची पूजा चालली आहे तोवर. पूजा झाली की एक 5 मिनिटांना दार बंद करावं, पण दिवा आतच ठेवायचा आहे. दिवा यावेळी घराच्या बाहेर आपल्याला ठेवायचा नाहीये. असं तुम्ही 11 शुक्रवार करू शकता. सकाळी उठल्यावर दिवा विझलेला असेल, दिवा आणि त्या दिव्यातली वात वगैरे काय असेल ते आणि खालचे तांदूळ हे तुळस सोडून कोणत्याही झाडाखाली, घरातल्या किंवा घराच्या बाहेर कोणत्याही झाडाखाली सोडून द्यावेत. ओळीनं जर आपण हे 11 शुक्रवार केले तर आपली धनवृद्धीमध्ये चमत्कारिक फायदे होतात. आपलं धन वाढायला लागतं, आपले पगार वाढायला लागतात, आपला बिझनेस वाढायला लागतो. बऱ्याच साऱ्या गोष्टी या उपायामुळे वाढायला लागतात, कारण इथं ग्रह सगळेजण एकत्र येतात आणि ग्रह खुश तर सारी दुनिया खुश. त्यामुळं हा छोटासा उपाय करायला कोणी विसरू नका. ज्यांना शक्य आहे त्या सगळ्यांनी करा. रात्रीचं करायचं आहे, घाणेरडे प्रश्न विचारू नका. पिरियडमध्ये करायचा का, सुतकात करायचा का, करायचा नाही. तुम्ही फ्री आणि स्वच्छ असाल त्याच टायमिंगमध्ये हा उपाय करायचा आहे 11 शुक्रवार. तर चला, कसा वाटला हा उपाय तुम्हाला? गुळाचा नैवेद्य मात्र जरूर दाखवायचा आहे. तो नैवेद्य आपण आपल्या घरातल्या सगळ्यांनी खाऊन टाकायचा आहे, तो काही टाकून द्यायचा नाही. पण बाकीचे साहित्य आहे ते दुसऱ्या दिवशी जमिनीमध्ये पुरून टाका. असे 11 शुक्रवार करायचे. मध्ये अडचण आली सोडून देत जा. त्याच्यानंतर मध्ये अडचण आली तर सोडून देत जा. हे फोन येत आहेत लोकांचे, बाकी काही नाही. मध्ये अडचण आली सोडून द्यायचा, परत पुढचा धरायचा, तो धरायचे मागचे 4 आणि परत पाचवा बुडला तर सहाव्यापासून ते मोजायचे, म्हणजे सगळे घ्यायचे. असे 11 शुक्रवार कोणीही करू शकतं, घरातल्या मुख्य लेडीजनं करावं हे त्याचं शास्त्र आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. कसा वाटला हा छानसा उपाय, त्याचे अनुभव तुम्हाला कसे येत आहेत, हा हे तुम्ही फॅक्टरीमध्ये करू शकता, तुमच्या बिझनेसच्या ठिकाणी करू शकता, ऑफिसमध्ये करू शकता, घरी करू शकता, कुठंही करू शकता. तर चला, कसा वाटला हा छोटासा उपाय, ह्याच्यासाठी छान छान कमेंट जरूर करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता दाखवते तुम्हाला मी की हा पेन मी तुम्हाला टेटसला सगळे दर वगैरे ह्याचे टाकलेले आहेत. मनी मॅग्नेट पेन किंवा सरस्वती पेन. तर या पेनमध्ये येत आहेत तुम्हाला इथं 4 क्रिस्टल एकत्र. जो येत आहे पहिला सिट्रीन, जो मनी क्रिस्टल आहे, जो मनी आकर्षित करून घेतो. दुसरा येत आहे इथं 520 राजामध्ये जो आपण क्रिस्टल वापरतो तो, म्हणजे तो पैशालाही आकर्षित करून घेतो आणि सरस्वती क्रिस्टल म्हणून सुद्धा त्याचा आपण वापर करतो. त्याचप्रमाणे इथे येतो टायगर आहे. टायगर कसा असतो की टायगरचं एक केंद्र असतं बघा, की फोकस, म्हणजे अभ्यास असो किंवा काम असो याच्यावर फोकस करायची ताकद याच्यामुळं मिळते टायगर आयमुळं. आणि खाली येतो पायराईड. पायराईड तर काय सगळ्यांना माहिती आहे की पैसा खेचून आणायचं काम परफेक्ट करतो पायराईड, तर तो पण याच्यामध्ये आहे. तुम्ही रिफिलिंग करू शकता याला परत परत. आता एक पेन 2 जण वापरू शकतात का? किमती वगैरे मी रात्री सांगितलेल्या आहेत, नसेल माहिती त्यांना तर वरती दिलेल्या नंबरवरती विचारा. तर एक पेन दोघं जण यूज करू शकतात का? दोघं एकाच कंपनीमध्ये किंवा एकाच ऑफिसमध्ये काम करत असतील तर एक जण 2 पेन, म्हणजे दोघं जण हे यूज करू शकतात. पण सॉरी, हा पेन आपण जर एका ह्याच्यामध्ये कामाला असू तर दोघं वापरू शकता. मोठं माणूस लहान माणूस वापरू शकतं का? नाही वापरू शकत. सगळ्यांच्या एनर्जी वेगळ्या वेगळ्या असतात. मोठ्यांच्या एनर्जी वेगळ्या, लहानांच्या एनर्जी वेगळ्या असतात. त्यामुळे लहान मुलं असेल, अभ्यासासाठी वापरायचा असेल तर एकट्यानंच वापरायचा. तुम्ही मोठी माणसं एका बिझनेसमधले असाल, नवरा पती पत्नी भाऊ भाऊ, तर ते तुम्ही एकत्र वापरू शकता. किंमत वगैरे सगळं दिलेलं आहे. तुम्ही रिफिलिंग परत परत करून त्याला वापरू शकता. क्रिस्टल मणी मॅग्नेट पेन किंवा सरस्वती क्रिस्टल पेन असं याचं नाव आहे. तर किंमत सांगितली आहे. पटापट बुकिंग करा, कारण पहिले 50 पीसच फक्त तुम्हाला कमी रेटमध्ये मिळणार आहे, त्याच्या पुढचे नाही. ही आहे डायरी, काल मी दाखवलेली आहे, सगळी माहिती स्टेटसवर आहे, तर ते तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला हे घालायचा कंटाळा येत असेल, ब्रेसलेट घालायचा कंटाळा येत असेल, तर ब्रेसलेटच्या ऐवजीच्या अशा अंगठ्या आपण आता केल्या आहेत. जर तुम्हाला जो कुठला तुम्हाला क्रिस्टल हवा आहे तो तुम्ही सांगायचा, त्याप्रमाणे तुम्हाला अंगठी बनवून दिली जाईल. हे बघा, हा आहे टायगर I आहे. हे बघा, ग्रीन आहे, क्रिस्टल आहे आपला. परत हा आहे पिंक क्रिस्टल आहे. तर असे बरेच सारे क्रिस्टल जो तुम्हाला हवा त्यामध्ये आपण तुम्हाला बनवून देऊ शकतो. तर बघा, अंगठ्यासुद्धा ब्रेसलेट इतक्या सुंदर दिसतात. माझ्या तर एवढे ब्रेसलेट असून बघा अंगठी किती खुलती आहे. तर अशा सगळं आपल्याला मिळू शकतं. हे नवीन आपले सगळे आहेत. त्याच प्रकारे ज्यांना अजिबात ब्रेसलेट घालायला आवडत नाही त्यांनी गळ्यामध्ये या प्रकारची लॉकेट घातली तर त्या तुम्हाला कोणतं पाहिजे हे तुम्ही मागून घेऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही वरती दिलेल्या नंबरवरती या बाकीच्या सगळ्याच्या किमती विचारू शकता. तर हे बघा, वेगळ्या वेगळ्या क्रिस्टलचे वेगळे वेगळे आकाराचे पेंडलसुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. तुम्हाला चांदीमध्ये हवे असतील तर क्रिस्टलचे कानातले आणि क्रिस्टलचं पेंडल हे चांदीमध्ये पण तुम्हाला मिळू शकतं. मी अजून आपल्याकडे आलं नाही आहे, ते येईल एक 2-4 दिवसात. तर चांदीचं सुद्धा आहे की तुम्ही चांदीच्या चेनमध्ये क्रिस्टल घातलात तर आणखीन तुम्हाला त्याचा फायदा होईल. असे विविध आकाराचे क्रिस्टल आहेत, गळ्यात घालायच्या क्रिस्टल पेन्सिल्स आहेत. म्हणजे फक्त ज्यांना मुलं अशी काय करतात काही काहींची की क्रिस्टल घालायला नाही, ब्रेसलेट घालायला नाही म्हणतात, तर त्यावेळी तुम्ही असे विविध त्याचे प्रकार घालू शकता क्रिस्टलचे, की सगळे क्रिस्टल येतात ह्याच्यात छान छान. तुम्हाला जो क्रिस्टल हवा आहे तो तुम्ही सांगायचा, कशासाठी हवा आहे ते सांगायचा, म्हणजे मग मी तुम्हाला त्या त्या ह्याचा क्रिस्टलची अंगठी बनवून देऊ शकते. एक से एक अंगठ्या सुंदर आहेत, तर तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. त्याचप्रमाणे जर कोणी क्रिस्टलचा अजून शौकीन असेल तर हा क्रिस्टलचा नेकलेस तयार केलेला आहे. तर हा नेकलेससुद्धा क्रिस्टलचा तुम्ही ड्रेसवर वगैरे घालू शकता. तर हा हवा असेल तुम्हाला तरीही तुम्ही सगळे क्रिस्टल त्यामध्ये एकत्र आलेले आहेत. तर एवढे सारे आपण नवीन क्रिस्टल घेऊन येत आहोत. तर सेवन चक्राचं किटसुद्धा मी 2-3 दिवसच आधी तुम्हाला सांगतेय, तर सेवन चक्राचं किटसुद्धा याप्रमाणे येत आहे. तर सेवन चक्रामध्ये सांगते तुम्हाला मी की तुम्हाला एक मिळणार आहे ह्याच्यामध्ये सेवन चक्राचा छोटासा ट्री. आता सेवन चक्रा भरपूर प्रकार, कारण ह्याच्या साती क्रिस्टल येतात. तब्येतीवर तर काम करतंच, घरातली निगेटिव्ह ऊर्जा घालवण्यासाठी पण काम करतं किंवा त्या व्यक्तीची निगेटिव्ह ऊर्जा घालवण्यासाठी पण काम करतं. तर हा छोटासा ट्री येणार आहे तुम्हाला ह्याच्यासाठी, याच्या किटमध्ये, जे सेवन चक्रा किट तुम्हाला मी दाखवतेय त्यामध्ये. त्याचबरोबर येणार आहे तुम्हाला हे सेवन चक्राचं एक किचन, की तुम्ही ज्यावेळी बाहेर जाल त्यावेळी सुद्धा तुमची तब्येत चांगली राहावी, सेवन चक्रा जागृत राहावे. आता तुम्ही म्हणाल आमच्या किचनला कुणी हात लावला, कुणी विचारलं तर चालेल का? हो चालेल. आता हा बाहेर वावरणारा क्रिस्टल आहे, त्यामुळे ह्याला वेगळी रेकी दिली जाते की ह्याला कुणी हात लावला तरीही तुमची रेकी जाणार नाही. दुसरं यामध्ये येतं सेवन चक्रा ब्रेसलेट. तर हेही ब्रेसलेट तुम्हाला यामध्येच मिळणार आहे. आणि परत येतात हे 7 डंबेल्स. तर हे डंबेल्स तुम्ही पाण्यामध्ये ठेवून ते पाणी जर कुठल्याही आरोग्याच्या समस्या असतील तर साती चक्र यामुळे ॲक्टिव्ह होतात. त्यामुळे हे सगळे डंबल स्वच्छ धुवून तुम्ही जर पाण्यामध्ये ठेवले आणि ते पाणी सकाळी सकाळी पिलं तरीसुद्धा ह्याची रेकीची पावर तुम्हाला आतनं व्यवस्थितरित्या तयार करण्यासाठी किंवा तुमचं हिलिंग करण्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरते. त्याचबरोबर यात येतो तुमचा पेंडुलम, की पेंडुलमला मी तुम्हाला रेकी देणार आहे तर तुमचा पेंडुलम तुम्हाला सांगेल की तुम्हाला वाईट ऊर्जा आहेत का चांगल्या ऊर्जा आहेत. तुम्ही त्याला त्याचं नाव ठेवा एखादं आणि त्याला विचारायचं तुम्ही की माझ्याकडं वाईट शक्तीनं मी आजारी पडलोय का मी असाच आजारी पडलोय, माझ्या मागची दुखणी का जात नाहीयेत, काही ब्लॅक मॅजिक आहे का, का माझीच दुखणी आहे ती, हे प्रश्न विचारू शकता. आणि त्याला सांगायचं की बाबा तू जर मी जर बाहेरच्या जादूमुळं म्हणजे ब्लॅक मॅजिकमुळं किंवा करणीबाधेमुळं आजारी पडला असेल तर तू लेफ्टला जा, राईटला जा, इकडं जा, तिकडं जा, जे काही तुम्हाला सांगायचं त्याला सांगा. त्याप्रमाणे तो काही तुम्हाला फक्त इथं मणीला धरायचा असतं, तो बरोबर तुमच्या ऊर्जा कशा आहेत ते तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. तर हा असा वापरायचा असतो. तर हे आहे सेवन चक्रा किट जे मी तुम्हाला बरेच दिवस दाखवत होते, तर ते किट या बॉक्समध्ये या प्रकारे आलेलं आहे, तर तेही तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर आता हे किट येत आहे, आपण जो क्रिस्टल वापरतो तो, हे बघा आपण जांभळा क्रिस्टल याचं नाव ठेवलंय. तर हा क्रिस्टल सुद्धा तुम्हाला असाच किटमध्ये येणार आहे. यामध्ये येते तुम्हाला एक अंगठी. आता याचा उपयोग सांगते तुम्हाला मी की शनी महाराजांची साडेसाती ज्यांना आहे ते सुद्धा वापरू शकतात, किंवा ज्यांना व्यसनमुक्ती करायची आहे ते सुद्धा वापरू शकतात. किंवा मानस रोग ज्यांना आहे, मानसिक तणाव, ताणतणाव किंवा औषधं ज्यांना चालू आहे ते सुद्धा हे वापरू शकतात. तर ही त्यामध्ये येणार आहे तुम्हाला अंगठी, त्याचबरोबर यामध्ये येणार आहे तुम्हाला हे लॉकेट की जे तुम्ही गळ्यामध्ये सुद्धा धारण करू शकता. त्याचबरोबर येणार आहे तुम्हाला हा छोटूसा टॉवर जो तुम्ही तुमच्या रूममध्ये ठेवून ह्याच्या पॉझिटिव्ह ऊर्जा तुमच्या अवतीभोवती फिरून घेऊ शकता. त्याचबरोबर क्रिस्टलची एक एंजल येणार आहे तुम्हाला की ती एंजल तुम्हाला शनीची साडेसाती असो, तुम्हाला व्यसन असो, अगर तुम्ही कोणत्याही अडचणीमध्ये असो, या सर्व अडचणीतनं सोडवण्यासाठी एंजल ही तुम्हाला काम करणार आहे. त्याचबरोबर येणार आहे हा गणपती बाप्पा सुद्धा तुम्हाला त्याच किटमध्ये आणि एक येणारे डंबेल्स, त्याचबरोबर अंगठी आणि ब्रेसलेट. तर एवढे सारे प्रकार तुम्हाला या किटमध्ये येणार आहेत. तर ज्यांना शनीची साडेसाती आहे आणि कुंभरास आहे किंवा तुम्हाला व्यसन आहे किंवा तुम्हाला अजून काय, त्यावेळी वापरू शकता. आता तुम्ही म्हणाल हे कुठं ठेवायचं, तर हे ह्याला काही पूजा अर्चा करायची नाही आहे, ह्याला फक्त रेकीच लागते. त्यामुळे हे सगळं तुम्ही तुमच्या टेबलवर, तुम्ही तुमच्या आसपास घर म्हणजे तुम्ही जिथे जास्त वावरता त्या ठिकाणी हे सगळं ठेवू शकता. अंगठी परिधान करू शकता, ब्रेसलेट परिधान करू शकता आणि हे सुद्धा करू शकता, परिधान करू शकता. तर असा हा सुंदरसं किट आपल्याकडे आता आलेलं आहे. तर ज्यांना जे हवं असेल त्यांनी ते विचारा, किमती विचारा आणि घेऊ शकता. त्याचबरोबर सेवन चक्रा झाला किंवा हा झाला किट आणि अजून एक किट येतो तो म्हणजे मनी मॅग्नेट किट. तर मनी मॅग्नेट किटमध्ये तुम्हाला ग्रीन जेटचं एक ब्रेसलेट मिळतं, त्याचबरोबर ग्रीन जेटचे गणपती बाप्पा मिळतात, ग्रीन जेटचेच एंजल मिळते, ग्रीन जेटची अंगठी मिळते, ग्रीन जेटचा एक टंबेल्स मिळतो, 520चा राजा मिळतो, त्याचबरोबर गळ्यात घालायला सुद्धा हा हे मिळतो आणि एक मिळतं क्रिस्टलचं मनी ऑइल. हे बघा, सारे क्रिस्टल याच्यामध्ये घातलेले आहेत आणि हे मनी ऑइल. तर हे सगळं आपलं नवीन प्रोडक्शन आहे. तर हे सुद्धा मनी मॅग्नेटचं किट तुम्ही घेऊ शकता ज्यांना हवं असेल त्यांनी. आता हे सगळं एकाच्याच नावावर रेकी करून मिळेल का? तर हो, एकाच्याच नावावर रेकी करून मिळेल. फार तर फार पती पत्नी हे वापरू शकतात, बाकी त्याच्यापेक्षा दुसरं कोणी वापरू शकत नाही. तर दोघं पती पत्नींना जर एकाला 520 राजा, एकाला ब्रेसलेट घ्यायचं असेल याच्यातलं, तर हे तुम्ही घेऊ शकता. तर चला, खूप सारे प्रोडक्ट्स आलेत पण दाखवायला वेळ अपुरा आहे. तर हे जे आहे ते इथं वरती सगळ्या तुम्हाला किमती मिळतील. आजचा उपाय कसा वाटला, प्रोडक्ट्स कसे वाटले, या सगळ्याची माहिती कमेंट बॉक्समध्ये भरभरून जाऊ दे. त्याचप्रमाणे रिस्पॉन्स पण द्या पेन, डायरी या सगळ्या नव्या नव्या किटला, कारण तुमची दुनिया बदलायची आहे, तुमची प्रगती जी आहे थांबलेली ती सुधरवायची आहे, तुमचा बुडालेला पैसा तुम्हाला माघारी आणून द्यायचा आहे. त्याचप्रमाणे तुमची तब्येत नीट राहिली पाहिजे, तुमची स्वप्न पुरी झाली पाहिजेत. यासाठी मी आहे तुमच्यासाठी लढायला 24 तास तयार. फक्त परिश्रम पाहिजेत ते तुमचे. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.